स्थानिक पातळीवर कोणाशीही युती करण्यास शरद पवारांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना मोकळीक दिलेली आहे. स्थानिक पातळीवर युती किंवा आघाड्यांचा निर्णय घेण्याची मोकळीक शरद पवारांनी स्थानिक नेत्यांना दिलेली आहे. युती आघाड्या करायला कोणतीही अट नाही असं पवारांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलंय. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती स्थानिक पातळीवरती नवी समीकरणं उदयाला येऊ शकतात. जे पक्ष आजवर एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले होते, एकमेकांवर यथेच्छ टीका करत होते, तेच पक्ष हातात हात घालून या निवडणुकांना सामोरं जाऊ शकतात. अशी समीकरणं काही ठिकाणी महाराष्ट्रात उदयाला सुद्धा आलेली आहेत. कोल्हापूरचंच उदाहरण घ्यायचं झालं तर अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढणार आहे. कणकवलीमध्ये सुद्धा तशा शक्यता दिसत होत्या, पण उद्धव ठाकरेंनी नाराजी व्यक्त केल्यामुळे शिंदे सेना आणि ठाकरे सेना एकत्र लढण्याची शक्यता धूसर झाली आहे. पण स्थानिक पातळीवरती युती आघाडी कोणासोबत करायची याचा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य शरद पवारांनी स्थानिक नेत्यांना दिलेलं आहे.
या निवडणुकीत पक्ष म्हणून आपण कधी जात नसतो. याच्या आधीच्या निवडणुकीत आम्ही पार्टी म्हणून या निवडणुका लढवल्या होत्या आणि म्हणून राष्ट्रवादी Congress पक्ष शरद पवार याच्या वतीने आम्ही निकाल घेतला की त्या तालुक्यात किंवा त्या जिल्ह्यात पक्षाचे जे सहकारी आहेत, स्थानिक स्थिती बघून त्यांनी निर्णय घ्यावा, हा अधिकार त्यांना.
मुंबई महापालिकेत देखील Congress स्वतंत्रपणे निवडणूक अशी भूमिका घेतलेली आहे.
घेतील, म्हणजे घेता घेणार का नाही हे मला माहीत नाही, पण घेतली तर काय आश्चर्य नाही. आणि स्पष्ट सांगायचं, मुंबई महानगरपालिका आत्ता जाहीर झालेली नाही.
तर स्थानिक पातळीवर युती आघाडीचा निर्णय घेण्याची मोकळीक शरद पवारांनी स्थानिक नेत्यांना दिलेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये काय नवी समीकरणं स्थानिक पातळीवर उदयाला येतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रातल्या दोन प्रमुख पक्षांमध्ये फूट पडली आहे, एक शिवसेना आणि दुसरी राष्ट्रवादी. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांचा महाराष्ट्रातल्या काही भागांवरती प्रचंड मोठा पगडा आहे, प्रभाव आहे आणि जर ते भाग आपापल्या ताब्यात ठेवायचे असतील, त्या नगरपालिका, नगरपरिषदा, महानगरपालिका आपापल्या ताब्यात ठेवायच्या असतील तर त्यासाठी काय नवी समीकरणं जन्माला येणार याकडे लक्ष असेल.
आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे खासदार निलेश लंके सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश लंकेजी, शरद पवारांनी स्थानिक नेत्यांना पूर्णतः मोकळीक दिलेली आहे त्या त्या भागामध्ये युती आणि आघाडीचा निर्णय घेण्याची, यामुळे नेमकं काय साध्य होईल, कशा पद्धतीनं निवडणुकांवर परिणाम होतील असं तुम्हाला वाटतं?
हॅलो,
माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
हा बोला ना.
प्रश्न असा आहे की शरद पवारांनी स्थानिक नेत्यांना मोकळीक दिली आहे त्या त्या भागातल्या युती आणि आघाडींचा निर्णय घेण्यासाठी, यातून राष्ट्रवादीला कसा फायदा होईल, काय नवीन समीकरण उदयाला येऊ शकतात?
अ, पक्षाला किती फायदा होतो, अ, काय होतं यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं स्थानिक कार्यकर्ते अ, चांगल्या विचाराच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जर स्थानिक पातळीच्या निवडणुका लढवल्या गेल्या तर निश्चित त्याचा अम, खालच्या थरातील लोकांना त्याचा फायदा होत असतो. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही पाहिलं असेल, नगरपालिका असो किंवा महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समितीची निवडणुका असो, हा जो प्रतिनिधी असतो हा ग्राउंडवर ग्रासरूटवर काम करणारा एक प्रतिनिधी असतो. आमदार असो, खासदार असो, यांना एक लिमिटेशन असतो. मतदारसंघ मोठा असतो, ते प्रत्येक घराघरातपर्यंत जाऊन त्या ठिकाणी लोकांना मदत करू शकत नाही.
हम्म
त्यामुळं ग्रासरूटवर जाऊन काम करणारी फळी हीच असती आणि ही फळी उभी करत असताना जर समविचारी चांगल्या विचाराचे लोक जर एकत्रित येऊन हातात हात घालून जर काम केलं तर निश्चित त्या गावाचा, त्या परिसराचा बदल होत असतो आणि त्याचा फायदा सर्वसामान्यांना होत असतो. त्यामुळे शेवट आपण राजकारण, समाजकार्य करत असताना आपला, आपल्या पक्षाचा आणि आपल्या पार्टीचा म्हणा किती फायदा होतो यापेक्षा सर्व सामान्यांना किती आपण न्याय देऊ शकतो ही सुद्धा भूमिका महत्त्वाची असते. त्याच्यामुळं आदरणीय पवार साहेब आतापर्यंत समाजकार्य करत असताना नेहमी शेवटच्या थरापर्यंत कशा शासकीय योजना जातील, शेवटच्या थराला कसा फायदा मिळवून देता येईल हा विचार करणारा एकमेव देशातील नेता म्हणून आदरणीय पवार साहेबांकडे आपण पाहतो.
हम्म
त्यामुळे <coughs> त्यांनी हा विचार मांडला, हा योग्य विचार आहे.
ठीक. निलेश लंकेजी, आभार आपले, आपण बातचीत केली एबीपी माझाशी त्यासाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.